Amaravati जिल्हा ओला दुष्काळ घोषित करा या प्रमुख मागणीसाठी युनायटेड फोरमतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाचा तेरावा दिवस झाला. त्यानिमित्तानं आंदोलनकर्त्यांनी राज्य सरकारची प्रतिकात्मक तेरवी साजरी केली. या कार्यक्रमावेळी आंदोलनस्थळी डफली वाजवत सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी तेरवीचं पारंपरिक भोजन घेऊन सरकारच्या निष्क्रियतेवर संताप व्यक्त केला. ओल्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असूनही शासनाकडून कोणतीही ठोस मदत मिळत नसल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. युनायटेड फोरमच्या या आंदोलनाला विविध शेतकरी संघटना, प्रहार संघटना आणि अन्य सामाजिक संघटनांनी पाठिंबा दर्शवला आहे. मागण्यांकडे शासनानं त्वरित लक्ष द्यावं, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला.
जे आंदोलन आहे तेरा दिवसाचा बेमुद्दतचा आज समापन होणार आहे. नंतर पूर्ण संघटन आणि समवैचारिक पक्ष मिळून आम्ही मोठं आंदोलन उभं करणार आहे. अठ्ठावीस तारखेला nagpurलाही मोठं आंदोलन आहे, त्याच्यात आम्ही सहभाग होणार आहे. बच्चूभाऊ कडूचं आंदोलन आहे, त्याच्यातही सहभाग सहभागी होणार आहे. रविकांत तुपकर साहेब त्यांचं आंदोलन आहे, त्याच्यात पण आम्ही सहभागी होणार आहे. कोणीही शेतकऱ्यांसाठी जे काही पाऊल उचले आणि आंदोलन करे, आम्ही त्याच्यात युनायटेड फोरम पूर्ण ताकदीने उतरणार आहे.